नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील पहिली काढता येण्याजोगी सौर पॅनल प्रणाली कोठे सुरू केलेली आहे? सिंपल गोष्ट आहे, हा जो काही रेल्वे ट्रॅक असतो बरोबर का नाही, याच्यामध्ये या ठिकाणी सोलार पॅनल, या ठिकाणी पोर्टेबल सोलार पॅनल बसवण्याचा जो काही डिसिजन घेण्यात आलेला आहे तो सर्वात पहिल्यांदा कोठे घेण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर बऱ्याच जणांनी दिलेलं आहे. पर्याय क्रमांक बी वाराणसी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? केंद्राच्या नवीन 2 दरांच्या GST सुधारणा अंतर्गत कोणते GST slab काढून टाकण्याचा प्रस्ताव करण्यात आलेला आहे? मोस्ट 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 इम्पॉर्टंट प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 12% आणि 28% हा जो काही या ठिकाणी GST slab आहे तो काढून टाकण्याचा प्रस्ताव आहे. दोन प्रकारे प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो. एक, कोणता GST slab काढून टाकला तर 12% आणि 28%, किंवा प्रश्न फिरून विचारला जाणार कोणता GST slab राखून ठेवण्यात आला आहे तर 5% आणि 18%. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. प्रस्तावित सुधारणाचे उद्दिष्ट विद्यमान 12% आणि 28% GST slab काढून टाकणे हे आहे. फक्त 5% आणि 18% दर राखून ठेवणारी एक सोपी रचना लागू केली जाणार आहे. आणि तिसरा पॉईंट, तंबाखू आणि ऑनलाईन गेमिंगसारख्या काही वस्तूंवरती 40% जास्त दराने कर आकारला जाणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सगळ्या गोष्टी कशाच्या संदर्भात आहेत? GST रिफॉर्मच्या संदर्भात आहेत, GST बद्दलच्या आहेत. तर GST बद्दल एकदा आपण चर्चा करूया. लक्षात घ्या, महत्त्वाची माहिती विचारली जाऊ शकते. फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, मराठीमध्ये म्हणता येईल वस्तू आणि सेवा कर. GST ही जी काही संकल्पना आहे कुठे निर्माण झाली तर कॅनडामध्ये. भारतामध्ये GST केव्हा अंमलबजावणी करण्यात आली? 1 जुलै 2017ला. म्हणूनच भारतामध्ये दरवर्षी 1 जुलैला आपण GST दिवस म्हणून साजरा करतो. GST हा अप्रत्यक्ष प्रकारचा कर आहे, म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स आहे. GST परिषदेचे प्रमुख केंद्रीय अर्थमंत्री असतात. वर्तमानमध्ये कोण आहे? निर्मला सीतारमणजी.
GST विधेयक मंजूर करण्यासाठी 101वी घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे. GSTचे तीन प्रकार आहेत, SGST, state GST, CGST, central GST, IGST, integrated GST. पहिला देश आहे GST लागू करणारा फ्रान्स 1954मध्ये, तर भारताने GST लागू केलेली आहे 2017मध्ये. भारतामध्ये GST लागू करण्याचा जो काही प्रस्ताव आहे तो कोणत्या समितीने दिला होता? तर विजय केळकर समितीने. पहिलं राज्य कोणतं आहे GST लागू करणारं? आसाम. तर शेवटचं जम्मू आणि काश्मीर. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, इस्रोचा पहिला क्रू नसलेला गगनयान चाचणी जीवन कधी होणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डिसेंबर 2025च्या अंतर्गत या ठिकाणी इस्रोचा पहिला क्रू नसलेला गगनयान चाचणी होणार आहे. पॉईंट लिहून घ्या, भारताचा पहिला मानव अंतराळ लढा हा कार्यक्रम आहे गगनयान. डिसेंबर 2025मध्ये त्यांची पहिली क्रू नसलेली चाचणी या ठिकाणी जीवन आयोजित करण्यासाठी सज्ज आहे. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी नवी दिल्ली येथे पत्रकार परिषदेमध्ये ही घोषणा केलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणाचं आहे? इस्रोचं आहे. तर इस्रोबद्दल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा फुल फॉर्म आहे. मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारत कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत इस्रायल देशाकडून या ठिकाणी रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे. रॅम्पेज कोणत्या प्रकारचं क्षेपणास्त्र आहे? हवेतून जमिनीवरती मारा करणारं हे क्षेपणास्त्र आहे, मिसाईल आहे. ही क्षेपणास्त्रे भारतीय वायुसेनेच्या सुखोई 30 MKI, Jaguar आणि MiG-29 या लढाऊ विमानांमध्ये यापूर्वीच समाविष्ट करण्यात आलेली आहेत. याचा पल्ला काय असणार आहे? 150 ते 250 किलोमीटर. वेग काय असणार आहे? सुपरसॉनिक कॅटेगरीमध्ये. आणि याचं वजन असणार आहे 570 किलो एवढं याचं वजन असणार आहे. रॅम्पेज मिसाईल आहे जे या ठिकाणी खरेदी करणार आहे भारत देश. कोणत्या देशाकडून? इस्रायल या देशाकडून. इस्रायल ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इसहाक हरजोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, केरळला भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. ही कामगिरी कोणत्या कार्यक्रमाद्वारे, प्रोग्रामद्वारे करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डीजी केरळम असं या ठिकाणी या प्रोग्रामचं नाव आहे, कार्यक्रमाचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य म्हणून केरळला घोषित करण्यात आलं. 2023मध्ये सुरू झालेल्या डीजी केरळम कोणतं? DG Keralam या कार्यक्रमाद्वारे ही उपलब्धी मिळालेली आहे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट सर्व वयोगटातील नागरिकांपर्यंत डिजिटल क्रांती आणि ई सेवा पोहोचवणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. हे केरळच्या अक्षय प्रकल्पावर आधारित आहे, ज्यामुळे मल्लपुरम भारतातील पहिला ई साक्षर जिल्हा बनलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? केरळ राज्याशी. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामवदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, चलन विषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इंद्रनील भट्टाचार्य असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? इंद्रनील भट्टाचार्य असं त्यांचं नाव आहे. चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे, तर लगेच नवनवीन ज्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाच्या सॉलिसिटरपदी या ठिकाणी कृषांगी मेश्राम यांची नियुक्ती झाली आहे. बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून अजय सिंग यांची नियुक्ती झाली आहे. BARC BARC Broadcast Audience Research Council इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून गौरव बॅनर्जी यांची नियुक्ती. क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष म्हणून एस राधा चव्हाण यांची नियुक्ती. NCC संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालकपदी विवेक त्यागी यांची नियुक्ती. दिल्ली पोलीस आयुक्ताचे या ठिकाणी म्हणून सतीश गोलचा यांची नियुक्ती. टाटा सन्सचे संचालक म्हणून नोएल एन टाटा यांची नियुक्ती. चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून इंद्रनील भट्टाचार्य यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या. जस्टिस डिनाईड जस्टिस लॉस्ट नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा हे पुस्तक कोणाच्याद्वारे लिहिण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, कांचन चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कांचन चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. जस्टिस डिनाईड जस्टिस लॉस्ट असं या पुस्तकाचं नाव आहे. क्लिअर? तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कांचन चक्रवर्ती. प्रश्न आहे लेखक आणि पुस्तकासंदर्भात. तर नवनवीन प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे जे काही ऑथर आहेत, लेखक आहेत, ते कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. Believers Dilemma Vajpayee and Hindu Right's Path to Power हे पुस्तक लिहिले आहे अभिषेक चौधरी यांनी. Policing and Crime Trends in India Dinesh Kumar Gupta. The Co Science Network Sugat Srinivas Raju. M S Swaminathan the Man Who Fed India Priyamvada Jaykumar यांनी लिहिलेले पुस्तक आहे. The Weight Loss Revolution Weight Loss Drugs and How to Use Them Doctor Ambareesh Mittal आणि शिवम विज यांनी पुस्तक हे लिहिलेलं आहे.
Gun Down Murder of an Olympic Champion हे पुस्तक लिहिले आहे संदीप मिश्रा यांनी. व्हाय the constitution matters हे पुस्तक लिहिले आहे न्यायमूर्ती DY Chandrachud यांनी. तर जस्टिस डिनाईड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिले आहे कांचन चक्रवर्ती यांनी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या अंतर्गत मारबत नावाचा फेस्टिवल हा या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. तुम्ही म्हणताल की सर महाराष्ट्रामध्ये तर आम्हाला लक्षात येत नाही, तर या ठिकाणी लक्षात घ्या, महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मारबत उत्सव हा या ठिकाणी अनोखा सांस्कृतिक उत्सव आहे, तो या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो पर्टिक्युलरली नागपूर शहराच्या अंतर्गत. परंतु राज्य विचारलं तर पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत मारबत सण हा फेस्टिवल या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. महाराष्ट्र आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस इंटरनॅशनल लेबर डे म्हणून आपण साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या ICAR कृषी विज्ञान केंद्राला ईशान्य क्षेत्रातील सर्वोत्तम KVK पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ICAR KVK Wokha Nagaland याला या ठिकाणी या केंद्राला म्हणजे विज्ञान केंद्राला, सायन्स सेंटरला ईशान्य क्षेत्रातील सर्वोत्तम KVK पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. केंद्राच्या उत्कृष्ट कामगिरीची आणि महत्त्वपूर्ण परिणामाची दखल घेण्यात आली. दुसरा पॉईंट, ईशान्य प्रदेशातील सर्वोत्तम KVK पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेशातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर पर्याय क्रमांक डी, गोरखपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेशातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, एक पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गोरखपूरमधील खानीपूर या ठिकाणी राज्यातील पहिल्या आणि देशातील दुसऱ्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन केलं. आणि एक महत्त्वाचा पॉईंट, जर असं विचारलं भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कुठे आहे, तर गुजरातमधील कांडला बंदर या ठिकाणी. आणि उत्तर प्रदेशातील पहिला कोणता आहे, तर या ठिकाणी ग्रीन हायड्रोजन प्लांटचं उद्घाटन गोरखपूर या ठिकाणी करण्यात आलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, 14व्या क्रमांकाचा संयुक्त द्विपक्षीय लष्करी सराव मैत्री भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मैत्री हा जो काही 14व्या क्रमांकाचं संस्करण आहे, एडिशन आहे, तो या ठिकाणी कोणत्या दोन देशाच्या दरम्यान? भारत आणि थायलंड देशाच्या दरम्यान. 1 सप्टेंबर 2025 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान उमरोई मेघालय येथील फॉरेन ट्रेनिंग नोड या ठिकाणी हे या ठिकाणी जे काही द्विपक्षीय लष्करी सराव आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 38 वर्षीय सर्जिओ गोर, लक्षात घ्या सर्जिओ गोर असं या ठिकाणी या व्यक्तींचं नाव आहे, यांची कोणत्या देशातील नवीन अमेरिकेचे राजदूत, अमेरिकेचे अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, नाटो टिंबटिंबमध्ये लॉजिस्टिक हेडक्वार्टर, लॉजिस्टिक मुख्यालय स्थापन करणार आहे. 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्वीडन या ठिकाणी. स्वीडनमधील एक ठिकाण आहे एनकोपिंग या ठिकाणी नाटो लॉजिस्टिक हेडक्वार्टर स्थापन करणार आहे. हे नाटो कमांड स्ट्रक्चरचा भाग असेल, ज्यामध्ये कर्मचारी संख्या नाटोद्वारे केंद्रीयरित्या समन्वयित केली जाणार आहे. क्लिअर? तर नाटो अशा प्रकारे त्यांचं जे काही लॉजिस्टिक हेडक्वार्टर आहे ते एनकोपिंग म्हणजे स्वीडन या ठिकाणी स्थापन करणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी कोणत्या दिवशी आपण राष्ट्रीय अंतराळ दिवस, नॅशनल स्पेस डे हा साजरा करत असतो? 18 ऑगस्ट, 20 ऑगस्ट, 23 ऑगस्ट की 25 ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?